पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठी यात्रा म्हणजे नारायणगावच्या मुक्ताई काळोबा देवस्थानची यात्रा. आणि या यात्रेचं सर्वात मोठं आकर्षण असतं ते म्हणजे येथील शोभेचं दारूकाम. आता हे जे शोभेचं दारूकाम हे गेल्या अनेक पिढ्या येथील आतार कुटुंब करत आहे. या कुटुंबामध्ये आता जेवढे वेगवेगळे म्हणजे आता त्यांच्या फांद्या वृक्ष वाढलेला आहे मोठा, मात्र कोणीही ही जी पारंपरिक कला आहे ही विसरलेली नाही. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने या ठिकाणी दारूकाम आपापले ज्या पद्धतीची झाडं असतील, तारंबळ असेल, अनेक जुन्नर तालुक्यातील नव्हे तर जुन्नर, आंबेगाव, शिरूर, खेड इत्यादी तालुक्यातून लोक आवर्जून हे दारूकाम पाहण्यासाठी नारायणगाव येथे येत असतात. आज यात्रेचा मुख्य दिवस, आज तिसरा दिवस आहे आणि या ठिकाणी दारूकामाबरोबरच वेगवेगळे पाळणे मोठं आकर्षण असतं. आणि आता एक साधारण दोन तासामध्ये हे दारूकामाला सुरुवात होईल, त्यावेळेस आपण हे दारूकामाची जी गंमत आहे, जी आतषबाजी आहे ती देखील पाहणार आहोत. दादा, काय नाव आपलं?
अ, सलमान आतार.
तुम्ही हे शोभेचं दारूकाम किती वर्षांपासून करताय?
हे आमची आता या यात्रेमध्ये ही पाचवी पिढी आहे. आम्ही पाच पिढ्यापासून हे शोभेत दारू काम करत आहे. आई मुक्ताईच्या यात्रेमध्ये हे हा जसा मुख्य दिवस आहे ना, मुख्य दिवस हा दारूमुळं हा मुख्य दिवस ठरतो. आणि आम्ही हे आज आमची पाचवी पिढी आहे जी आई मुक्ताईची इथं सेवा करत आहे. दारूच्या रूपाने आम्ही इथं ही सेवा करत आहे.
काय भावना असतात हे जेव्हा आपण तुम्ही मोफतमध्ये दारूकाम करतात?
ही भावना फक्त ही आई मुक्ताईच्या चरणी ही आमची सेवा म्हणून ही आमची भावना असते. आणि दीडशे वर्षापासून हे आमच्या कुटुंब हे करत आलेले आहे आणि आम्ही हा कुठल्याच प्रकारचा या गोष्टीला कधीच खंड पडून दिलेला नाही आहे. अनेक प्रसंग आले आमच्या याच्यावर. त्यांनी एकदा आमच्या आजोबांच्या काळात आमचे सगळ्यात मोठे चुलते होते, ते एक्सपायर झाले या दारूच्याच दिवशी, तरी आमच्या आजोबांनी मैत नंतर करून आई मुक्ताईच्या चरणी दारू उडवली. तसंच कोरोनाच्या काळामध्ये आपण बघितलं सगळं जग बंद होतं, तरी आमच्या परिवारांनी ही प्रथा बंद न पडून दिली. आपल्या पाच तोफांची सलामी आई मुक्ताईच्या चरणी हे दि दिली. तसंच हे आम्ही खंड न पाडता हे आई मुक्ताईच्या चरणी आम्ही ही सेवा करत आलेलो आहोत.
आपल्या या आज जे दारूकाम आहे याच्यामध्ये काय काय आयटम असतात?
या दारूकामात सगळं पारंपरिक पद्धतीचे दारूकाम होता आलेले आहे. आणि मुख्य आकर्षण म्हणजे या यात्रेचं पारंपरिक दारूकामच आहे. नवीन नवीन आपण बघतो तोप आलेले, नवीन नवीन इलेक्ट्रॉनिक सिस्टम आलेली आहे, परंतु हे जे लांबून लोक येतात हे पारंपरिक दारू बघण्यासाठी येतात आणि पारंपरिक पद्धतीचे, जसं आपलं कमळ असो, गुलमोहर आहे, रिंग आहे, असे अनेक अनेक वेगवेगळ्या प्रकारचे. यावेळेस आम्ही नागिन बनवली, असे वेगवेगळ्या प्रकारचे नवीन नवीन बनवत आलेले आणि ही पारंपरिक कला बघण्यासाठी लोक लांबून लांबून नारायणगाव या ठिकाणी येत असतात.
काय नाव आपलं?
तो नाव मुदस्सर आतार, दारूवाले.
आपण या ठिकाणी दारूकाम नारायणगावच्या यात्रेत करत असता,
हो,
कधीपासून करताय?
आमच्या पिढी दर पिढी ते काम चालत आले.
किती पिढ्यांपासून तुमच्या घराण्यामध्ये
खूप पिढ्यांपासून चालत आली ती.
काय याच्या मागे भावना असते आपली?
भावना काय नाही, आमची श्रद्धा आहे देवीला. देवीचं आम्ही पहिल्यापासून करत आलो आहे, त्यामुळं आम्ही इथून पुढं पण करत राहणार.
नमस्कार.
नमस्कार एकलाख भाई, तुम्ही गेल्या कित्येक पिढ्यांपासून या मुक्ताईच्या यात्रेमध्ये दारू काम करत असता, शोभेचं दारू चौथी पिढी.
आपण हे आपली चौथी पिढी आहे. हां, दारू कामगारांची हे मुक्ताबाई देवस्थानचं आपली चौथी पिढी आहे. एकदा आपल्या घरामध्ये याच्यामुळं आग लागली होती तर गावकऱ्यांनी आपल्याला घर बांधून दिलं होतं पूर्वी आमच्या आजोबांच्या काळामध्ये. हे आपली चौथी पिढी आहे आणि हे पिढी पिढी काम चालू राहणार आहे मुक्ताबाई देवस्थानचं.
काय काय असतं आपल्या शोभेचं दारू?
हे आपलं चक्री असती, गुलमोहर असतं, परत पा पा कविटे, परत धबधबा आहे, परत तोपीचे असतात नळ्या. इष्टाटीला आपण गावकरी आता त्यावेळेस आपण सलामी देतो पा सात आठ टोप्यांची फायरची सलामी देतो आपण गाव गावकरी आल्यानंतर. हे ज्या ज्यावेळेस आपलं छबीना येतो त्यावेळेस आपण हे गावकऱ्यांसाठी हे के मुक्ताई देवांसाठी आपण असलं करतो. गावकरी आल्यानंतर ते आपले त्यांच्या हाताने पेटून आणि मग दारूकाम सुरू होतं आपलं नारायणगावचं.